New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील यंत्रमाग कामगार राकेश धर्मा कांबळे यांच्या निर्घृण खून प्रकरणी इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलिसांनी दहा जणांना अटक केली आहे. यामध्ये इचलकरंजी आणि हातकणंगलेतील प्रत्येकी पाच जणांचा समावेश आहे. या संशयितांना न्यायालयासमोर हजर केलं असता सतरा मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील पंचगंगा साखर कारखाना पेट्रोल पंपाजवळ रविवारी रात्री झालेल्या वादातून राकेश कांबळे याचा निर्घृण खून झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आठ जणांच्या विरोधात सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी या गुन्ह्याचा गतीने तपास करून गुन्ह्यात सहभागी संशयितांसह दहा जणांना अटक केली आहे. ओमकार दत्तात्रय खोत, संदेश बाजीराव जाधव, ऋषिकेश श्रीकांत साळुंके, राकेश रामा कोरवी, आशिष विष्णू चव्हाण, प्रतीक दीपक खोत, शुभम महेश चव्हाण, शिवराज प्रशांत पाटील, समीर संजय कांबळे, रोहन सर्जेराव बोराडे अशी त्यांची नावे आहेत. संशयितांना आज न्यायालयात हजर केलं असता सतरा मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद करत आहेत.